मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की विदर्भामध्ये एक महत्त्वाचा प्रकल्प चालू आहे ज्यामुळे येथील उद्योगांना नवीन पंख मिळणार आहेत. होय, आपण बोलत आहोत wardha dry port या अद्भुत प्रकल्पाबद्दल. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की dry port म्हणजे नेमकं काय? पोर्ट तर समुद्राला लागून बांधलं जातं ना, आणि विदर्भात तर समुद्रच नाही आहे. मित्रांनो, हा प्रकल्प फक्त विदर्भासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आर्थिक वाढीचं साधन ठरू शकतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये wardha dry पोर्टची सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. सगळ्यात आधी समजून घेऊया dry port म्हणजे काय. dry port म्हणजे असं बंदर जे समुद्रकिनारी बंदराशी थेट जोडलेलं नसतं, पण समुद्री बंदराप्रमाणेच आंतरराष्ट्रीय व्यापाराची सेवा देते. हे बंदर रेल्वे किंवा रस्त्यांद्वारे समुद्री बंदराशी जोडले जाते. मालवाहतूक सुलभ करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय आयात निर्यात प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी ड्राय पोर्टची स्थापना होते. इथे कस्टम क्लिअरन्सची सुविधा असते, ज्यामुळे मालाच्या तपासणीसाठी समुद्र बंदरावर जाण्याची गरज पडत नाही. तसंच माल साठवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गोदाम आणि कंटेनर सुविधा ड्राय पोर्टमध्ये उपलब्ध असतात. थोडक्यात सांगायचं तर dry port व्यापार आणि मालवाहतूक प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावते. wardha dry port हा विदर्भातील एक महत्त्वाचा प्रकल्प आहे, जो wardha जिल्ह्यातील सिंधी गावाजवळ नागपूरपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर विकसित केला जात आहे. हा प्रकल्प Jawaharlal Nehru port trust J N P T मार्फत दोन हजार अठरा साली सुरू झाला होता. यामध्ये विदर्भातील उद्योगांना जलद मालवाहतूक आणि निर्यात सुविधा मिळाव्यात म्हणून अंदाजे तीनशे त्रेपन्न कोटीचे बजेट निश्चित करण्यात आले होते. wardha ड्रायपोर्टचे मुख्य उद्दिष्ट आंतरराष्ट्रीय आयात निर्यात व्यापाराला सहाय्य करणे हे आहे. येथे कंटेनर हाताळणी, कस्टम क्लिअरन्स आणि मोठ्या प्रमाणात गोदाम सुविधा उपलब्ध आहेत. हा प्रकल्प रेल्वे आणि रस्त्यांनी जे एन पी टीशी जोडला जाणार आहे. सध्या प्रकल्पाचा पहिला टप्पा विकासाधीन आहे, ज्यामध्ये पंचवीस हेक्टर जागेवर काम सुरू आहे. आता पाहूया wardha ड्रायपोर्टची गरज का भासली. पहिला मुद्दा आहे विदर्भातील व्यापाराला प्रोत्साहन. विदर्भ हा शेती, खाद्य प्रक्रिया आणि उद्योगांसाठी महत्त्वाचा भाग आहे. wardha ड्रायपोर्टमुळे स्थानिक उद्योगांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठांपर्यंत पोहोचता येईल आणि त्यातून व्यापार वाढेल. दुसरं कारण आहे समुद्री बंदरापासून दूर असलेला प्रदेश. विदर्भ आणि आसपासच्या जिल्ह्यांसाठी जवळचा समुद्र बंदर म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट मुंबईजवळ आहे, जे की खूप लांब आहे. wardha ड्रायपोर्टमुळे मालवाहतूक जलद होईल आणि कमी खर्च लागेल. तिसरा मुद्दा आहे वाहतूक खर्च. ड्राय पोर्टमुळे कंटेनर आणि मालवाहतूक समुद्री बंदरापर्यंत पाठवण्याऐवजी wardha येथेच हाताळला जाऊ शकतो, ज्यामुळे वाहतूक खर्च आणि वेळ दोन्हीही वाचेल. चौथा मुद्दा आहे स्थानिक उद्योगांसाठी सुविधाजनक. खाद्य प्रक्रिया, पोलाद आणि इतर उद्योगांसाठी आंतरराष्ट्रीय व्यापार आणि निर्यातीची प्रक्रिया wardha ड्रायपोर्टमुळे सोपी होईल. पाचवा मुद्दा आहे कस्टम क्लिअरन्स योग्य. wardha ड्रायपोर्टमध्ये कस्टम क्लिअरन्सची सोय असेल, ज्यामुळे नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमधून येणारा माल तपासणीसाठी मुंबईपर्यंत जाण्याची गरज नाही.
या ड्रायपोर्टमुळे विदर्भातील व्यापार, निर्यात आणि मालवाहतूक जलद आणि सोयीस्कर होईल आणि संपूर्ण भागाच्या विकासासाठी मदत होईल. मित्रांनो, जसं आपण आधी बघितलं की wardha dry port हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्याद्वारे सुरू करण्यात आला होता. जे एन पी टीने हा प्रकल्प विदर्भातील व्यापाराला चालना देण्यासाठी आणि आयात निर्यात सोयीसाठी विकसित करण्याचा विचार केला होता. पण या ड्रायपोर्टच्या बांधणीच्या कामाला खूप वेळ लागतो आहे. त्यामुळे सध्या wardha dry port विकत घेण्याचा विचार एन एच ए आय म्हणजे National Highway Authority of India करत आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी असं सांगितलं आहे की एन एच ए आय हा प्रकल्प विकत घेऊन त्याला लॉजिस्टिक पार्कमध्ये रूपांतर करत आहे. यामुळे हा प्रकल्प वेगाने पुढे जाईल आणि त्याचे औद्योगिक व आर्थिक महत्त्व अधिक वाढेल. आता पाहूया कोणत्या कारणांमुळे wardha ड्रायपोर्टला लॉजिस्टिक पार्कमध्ये रूपांतर करण्याचा विचार सुरू आहे. पहिलं कारण आहे प्रकल्पामध्ये विलंब. wardha dry port प्रकल्पामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त विलंब झाला आहे. कामकाज सुरू असले तरी त्याची प्रगती अपेक्षे इतकी जलद झालेली नाही. त्यामुळे पर्यायी योजना म्हणून लॉजिस्टिक पार्कचा प्रस्ताव पुढे आला आहे. दुसरं कारण आहे जास्त कार्यक्षमता. logistic park हे फक्त आयात निर्यातीपुरते मर्यादित नसून ते स्थानिक व्यापार आणि वितरणासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. त्यामुळे सर्व प्रकारच्या मालवाहतूक प्रक्रियेसाठी एकच केंद्र म्हणून त्याचा वापर होऊ शकतो. त्यामुळे विदर्भातील उद्योगांना फायदा होईल. तिसरं कारण आहे मालाची साठवण. लॉजिस्टिक पार्कच्या मदतीने वेगवेगळ्या उद्योगांना त्यांचा माल साठवण्यासाठी आणि वितरित करण्यासाठी जवळची सुविधा मिळेल. यामुळे वाहतूक खर्च आणि वेळ दोन्हीही वाचेल. तर चौथं कारण आहे नवीन गुंतवणूक आणि रोजगार. लॉजिस्टिक पार्कच्या माध्यमातून अधिक गुंतवणूक आकर्षित केली जाईल आणि स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. या सगळ्या कारणांमुळे ड्रायपोर्टला लॉजिस्टिक पार्कमध्ये रूपांतर करण्याची योजना हळूहळू आकार घेत आहे. असं झालं तर विदर्भाच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल. या बदलामुळे स्थानिक उद्योगांना अधिक कार्यक्षमतेने काम करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये त्यांना स्थान निर्माण करता येईल आणि निश्चितच विदर्भातील आर्थिक विकासाला या प्रकल्पाचा महत्त्वपूर्ण वाटा असेल.